महानगरपालिकेच्या विषय समिती सभापतीची निवडणूक शुक्रवारी मनपाच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहात सामाजिक अंतर राखून व व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे घेण्यात आली. या निवडणुकीत विधी समिती सभापतीपदी बलदेव बजाज व उपसभापती म्हणून श्रीचंद तेजवानी यांची निवड करण्यात आली, तर शहर सुधार समिती सभापतीपदी आशिष अतकरे व उपसभापतीपदी वंदना हरणे यांची, तसेच माध्यमिक, पूर्व माध्यमिक आणि तांत्रिक शाळा समिती सभापतीपदी गंगा अंभोरे आणि उपसभापतीपदी संगीता बुरंगे यांची निवड करण्यात आली आहे. तसेच महिला व बालकल्याण समिती सभापती म्हणून माधुरी ठाकरे व उपसभापती म्हणून वंदना मडघे यांची बहुमताने निवड करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहात पार पडलेल्या निवडणुकीला पीठासीन अधिकारी म्हणून अप्पर आयुक्त निलेश सागर यांनी काम पाहिले आणि नवनियुक्त विषय समितीच्या सभापतींचे नियुक्ती झाल्याबद्दल पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन केले. तसेच या निवडणुकीत निवड झालेल्या पदाधिकाऱ्यांचे महापौर चेतन गावंडे, उपमहापौर कुसुम साहू, स्थायी समिती सभापती सचिन रासने यांच्यासह भाजपा शहर अध्यक्ष किरण पातुरकर, शिवराय कुलकर्णी, जयंत डेहणकर यांनी नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन केले. यावेळी भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.